माझ्या आईची खूप निर्घृणतेने हत्या करण्यात आली आहे. या आरोप्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी मागणी आहे. गेली नऊ वर्ष आमच्यासाठी खूप कठीण गेली आहेत. प्रत्येक शुक्रवारी सुनावणीसाठी येणे किंवा पोलिसांकडे वेगवेगळ्या मागण्या करणे, त्यांच्याकडून मिळालेल्या असमर्थता यामुळे आमच्यासाठी या केसचा निकाल लागणे ही खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये माध्यमांनी जो जे आम्हाला सहकार्य केले आहे त्याच्यामुळे आम्ही या निकालाच्या दिवसापर्यंत येऊ शकलो आहोत. त्या सर्वांचे खूप आभार. धन्यवाद. माझ्या आईची खूप निर्घृणतेने हत्या करण्यात आली आहे. या आरोप्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी मागणी आहे. गेली नऊ वर्ष आमच्यासाठी खूप कठीण गेली आहेत. प्रत्येक शुक्रवारी सुनावणीसाठी येणे किंवा पोलिसांकडे वेगवेगळ्या मागण्या करणे, त्यांच्याकडून मिळालेल्या असमर्थता यामुळे आमच्यासाठी या केसचा निकाल लागणे ही खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये माध्यमांनी जो जे आम्हाला सहकार्य केले आहे त्याच्यामुळे आम्ही या निकालाच्या दिवसापर्यंत येऊ शकलो आहोत. त्या सर्वांचे खूप आभार. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.